आलं म्हणून आम्ही कोणावर आरोप नाही करत. मी पक्का आहे. सावध बेसावधाची भूमिका सांगतोय. इतकं सहज गा गाफील राहून हा विषय फडणवीस साहेब सोडू नका, अजित दादा सोडू नका, शिंदे साहेब तुम्ही सुद्धा सोडू नका. याच्या मुळात जाऊ द्या आता आणि याचा शेवट करा. ज्यांना ज्यांना मी सांगितलेलं काही खोटं वाटत असेल, म्हणजे राजकीय नेत्याला म्हणतो, त्यांनी तुमचा आमच्याकडे माणूस पाठवा, आम्ही तुम्हाला आम्ही बोललेल्याचा पुरावा देतो. उदाहरणार्थ ते बावनकुळे साहेब म्हणतील नाव घेतल्यामुळं, अहो लय नेत्याचे नाव आहे तो, लय नेत्याचे नाव त्यांना शॉर्ट बसन. आपण आपले कुणी फोटो नेलेले असले, कुणाच्या काय ते जीपीएस काय मोबाईल गाडीच्या खाली ठेवणं, काय काय प्रकार आहेत, कोणाकोणाच्या तिथं अं, कोणाला पगार वाढून दिले आहेत, ही खूप बारीक गोष्टीत घुसावं लागणार आहे गृहमंत्र्यांना. आता साधं वागून चालणार नाहीत, कारण वंजारी समाजाचे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त अधिकारी हे प्युअर गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पायावर पाय ठेवून स्वच्छ चालतात, पण बाकीच्यांना यांनी गिअरमध्ये घेतलेलं आहे. आरोपीला बोला, ते जरा सगळं बाहेर पडन, माझा घात होणार आहे, माझा खून होणार आहे, या निमित्तानं तुमचंही सगळ्यांचं उघडं पडलंय, तुमच्यावर काय काय षडयंत्र होणार आहे ते सगळं उघडं पडलंय. हे खरंच तुम्हाला लय प्रामाणिकपणानं सांगतो, माझा घात करणार होते का खून करणार होते का गोळ्या औषधं चारणार होते का रेकॉर्डिंग व्हायरल करणार होते का व्हिडिओ व्हायरल करणार होते का खोटे करणार होते, मी शरण येईना म्हणून मला बदनाम करण्यासाठी काय करत होते ते काय होईल ते मी समर्थ आहे त्याला समोर जायला. पण तुम्ही सगळे सावध व्हा आणि मागच्या भूतकाळात थोडे जा. आता कुठं कुठं आला होता का, काय काय केलं का, यांनी कोणते कोणते लोक जोडलेले आहेत का, कोण कोण आहेत, बारीक चिकित्सक व्हा. सगळ्या नेत्यांना सांगतोय, माझ्यामुळे तुम्ही सावध व्हा. आणि हा जाऊन दे तिकडे, मी तर म्हणत होतो, कुणी काही सांगितलं काय जाऊन तिकडे, पण जेव्हा मला खात्री पटली तेव्हा म्हणलं आता याच्या मुळात जावं लागेल. एकाही नेत्यानं सहज घेऊ नका, मग तो मराठ्याचा असेल नाही तो ओबीसीचा असेल. आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हाला शेवटचं सांगतो, असला राज्याचा नाश करणारा नासका याचा शेवट करा. याला चौकशीला घेऊन याची सगळी चौकशी करा, कारण ह्यो फोनवर बोललेला आहे, प्रत्यक्ष आरोपी सोबत याच्या बैठका झालेल्या आहेत, प्रत्यक्ष बैठका झालेल्या आहेत. यांनीच ह्या धनंजय मुंडेनं सामूहिक कट रचलेला आहे.